धाराशिवचे लोकप्रिय खासदार माननीय श्री ओमप्रकाश राजे निंबाळकर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिंदे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय भवानी, जय शिवाजी. शिंदे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सावंत साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सरकारचा, महायुती सरकारचा. एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिंदे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. डॉक्टर तानाजीराव सावंत साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
शिंदे साहेब, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
सावंत साहेब, तुम आगे बढ़ो.
आज आषाढी एकादशीच्या निमित्ताने माननीय लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी सुशिक्षित बेरोजगारांसाठी जी एक युवा कार्यशाळा प्रशिक्षणातर्फे जी लाडका भाऊ योजना आज जाहीर केली, त्याचा आनंद उत्सव आमच्या आज धाराशिवमधल्या कळंब शहरातील शिवसेना आणि युवा सेनेच्या माध्यमातून इथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चौकात करण्यात आलेला आहे. तुम्ही बघतायत की राज्यामध्ये बेरोजगारीचं प्रमाण हे वाढत होतं आणि कुठेतरी ती बेरोजगारी कमी करण्यासाठी तसेच आपल्या सुशिक्षित बेरोजगारांना स्किल डेव्हलपमेंटसाठी एक हातभार लागावा या दृष्टिकोनातून माननीय मुख्यमंत्री साहेबांनी लाडका भाऊ योजना ही आता अंमलात आणलेली आहे आणि त्याचा मोठ्या प्रमाणात फायदा हा आपल्या आजच्या तरुण पिढीला होणार आहे आणि त्याचाच आनंद कुठेतरी व्यक्त करण्यासाठी आज सर्व तरुण कळंबमधले आज इकडे एकवटलेले होते आणि त्यांनी एकमेकांना पेढे भरून या योजनेचं स्वागत आज केलेलं आहे आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना कोटी कोटी धन्यवाद दिलेले आहेत.
या महायुती सरकारनं आणि प्रामुख्यानं मुख्यमंत्री भाई एकनाथराव शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनात आणि यांच्या कल्पनेतून युवकासाठी युवा कार्य प्रशिक्षण योजना आणि लाडका भाऊ योजना ही जाहीर केलेली आहे. याचा आनंद आज धाराशिव जिल्हा शिवसेनेच्या आणि युवा सेनेच्या माध्यमातून धाराशिवचे शिवसेना निरीक्षक नितीनदादा लांडगे यांच्या मार्गदर्शनात आम्ही सगळ्यांनी इथे व्यक्त केला आहे. यामुळं आधीच लाडकी बहीण योजनेमुळं महिला मंडळात जो अतिशय आनंदाची लाट आलेली होती, आता या युवकांचा प्रश्नावर लक्ष केंद्रित केल्यामुळं युवक वर्गात जे नैराश्य पसरलेलं होतं बेरोजगारीच्या माध्यमातून, त्यांना एक आधार मिळालेला आहे. आणि याचा भविष्यात दुसरा फायदा हा होईल की बेरोजगारीसाठी जाणारे एकूण रक्कम पाहता शासन अधिकाधिक नोकऱ्या उपलब्ध करून देईल आणि बेरोजगारीचं निर्मूलन होईल, ही आशा आमच्या सगळ्याच्या मनात पल्लवित झाली. आणि म्हणून आम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन फटाके फोडून, पेढे भरून आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज ज्यांनी स्वराज्याची एक नवी दिशा या देशाला दिली, त्यांच्यासमोर पुष्पहार अर्पण करून आम्ही सगळ्यांनी आनंद व्यक्त केलेला आहे.
सर्व प्रकारचे अपडेट मिळवण्यासाठी MD live Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.